रस्ता नाही मस्त, रस्ता नाही मस्त, डिवायडर लागलेच पाहिजे, समांतर रस्ते झाले
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. बायपास रस्ता झालाच पाहिजे.
तात्काळ रस्त्याचं काम सुरू झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे.
आश्वासन काम पाहिजे, काम पाहिजे.
नाही आमच्या इथं प्रत्येक स्टॉपला स्पीड ब्रेकर नाही आहे, खांब्यांचे लाईट नाही आहे आणि
बाहेरचा फोर वे लवकर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
लवकर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आता चिरडून टाकता. म्हणजे आम्ही दर महिन्याला 5 ते 6 ऍक्सिडेंट डोळ्याने पाहतो. महिन्याला आणि रोजचे रोजचे ऍक्सिडेंट
आणि ज्याचा जीव जातो तो रडतो. नाही नाही, आपल्याला लढावं लागेल याच्यासाठी. याच्यासाठी आपल्याला आता मागे हटून चालणार नाही आपल्याला. जीव घाबरतो, बरोबर आहे ना?
काय बोलायचं याबद्दल तुम्हाला?
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हो.
खोटेनगर पासून तर कालिंका मातेपर्यंत हा
एक
मिनिट, ताईंना बोलू.
बांबोरी पासून तर कालिंका मातेपर्यंत हा इथे समांतर रस्ते साठी सुद्धा एक वेळेला आंदोलन झालं होतं, तेव्हा ते समांतर रस्ते मंजूर झाले होते. त्याचप्रमाणे बायपास सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेला होता, पण यातली कुठलीही गोष्ट या ठिकाणी झालेली नाही. दिवसेंदिवस या ठिकाणी ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत आहे. येथील नागरिक जे आहेत आजूबाजूचे, त्यांनी या ठिकाणी कसं राहायचं? जर शक्य नसेल तर त्यांना घरं बदलून तिथे शहरामध्ये घरं द्या. त्यांचे लहान लहान मुलं शाळेमध्ये जातात आणि याच रस्त्यावरून पालकमंत्री मंत्री महोदय गिरीश महाजन हे ये जा करतात, परंतु त्यांना त्यांना हे रस्ते दिसत नाही का? इथे इतके खड्डे पडलेले आहेत. त्याचप्रमाणे इतकी रहदारी या ठिकाणी, आकाशवाणी असेल, इच्छा देवी असेल, इथे सर्कल करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा लोक अगदी जीव मुठीत घेऊन चालत असतात. जर या ठिकाणी समांतर रस्ते झाले नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन होईल, कारण आता या ठिकाणी
जोपर्यंत
ताई, आणि ही विनंती करा की ते आकाशवाणीचे सर्कल, अजिंठा चौफुलीचे सर्कल तोडण्यात यावे.
जोपर्यंत ते अधिकारी येत नाही किंवा ठोस आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही आता इथून गाड्या हलवणार
या ठिकाणी जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी येत नाही, तोपर्यंत हे आंदोलन इथून उठणार नाही.
पेक्षा देखील बिकट आहे. या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्या कारणाने या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या रस्त्याची हायवे नंबर 6 म्हणवण्याची आज आम्हाला या ठिकाणी लाज वाटते, कारण गल्ली खेड्यातले रस्ते देखील या हायवे नंबर 6 पेक्षा चांगले. या ठिकाणच्या रस्त्यांची दुरुस्ती किंवा जर नॅशनल हायवे म्हणजे राष्ट्रीय महामार्ग कशा पद्धतीचे असतात, आपल्या इथल्या राजकारण्यांनी जाऊन इतर राज्यांमध्ये बघावे, इतर जिल्ह्यांमध्ये बघावे, त्या ठिकाणचे राष्ट्रीय महामार्ग कशा पद्धतीचे आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातून जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग कशा पद्धतीचा आहे, याच्यावरून पायी चालणं देखील कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये येथून रोज हजारो टनाचे रोज अवजड वाहतूक या रस्त्याने होत आहे. आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर या ठिकाणी भुयारी मार्गावरून समांतर रस्ते व्हावे व राष्ट्रीय महामार्गाच्या क्वालिटीचा या रस्त्याचं काम व्हावं.
आणि बायपास होणाऱ्या.